कन्नड लक्ष्मी दारुगड भैया, तेलंगणा लक्ष्मी दारुगड भैया, माहूर भवानी दारुगड भैया, तुळजापूर भवानी दारुगड भैया, सप्तशृंग निवासिनी दारुगड भैया, पंढरपूर निवासिनी दारुगड भैया, आळंदी निवासिनी दारुगड भैया, गावाचं नाव काय? अंधापुरी घाटी निवासिनी दारुगड भैया, भैया दारुघाट भैया जागी धडपडून सिंहासनावरून उठली आणि बयाशी म्हणून गडावर आली. बाळंत वेदना होत आहेत म्हणून जिजाऊ साहेबांना गडावरच्या दारुणी महालामध्ये दाखल करण्यात आलं. इतिहासाच्या भाषेमध्ये त्याला दारुणी महाल म्हणतात आणि आपल्या बोली भाषेमध्ये त्याला बाळणपणाची खोली म्हणतात. बाळणपणाच्या खोलीचा दरवाजा बंद झाला. हा हा म्हणता गडावर बातमी गेली. सगळ्या गडावरचं प्रत्येक माणूस आता त्या बाळणपणाच्या खोलीच्या दरवाजासमोर एकत्रित व्हायला लागलं. वाट पाहता पाहता दुपार ठरून गेली. प्रत्येकाला वाटायचं कधी एकदा बाळणपणाच्या खोलीचा दरवाजा उघडतोय आणि कधी एकदा आम्हाला आनंदाची साखर बातमी कळते. वाट पाहता पाहता दुपारही टळून गेली. सूर्य अस्ताला आला. गडावरच्या बाया बापड्या बाप आपल्या देवाला नमस्कार करायला लागल्या. अरे माझ्या देवानो, आमच्या राणी सरकारांची सुखरूप सुटका होऊ दे. सूर्यास्तही झाला आणि पूर्ण अंधार पडला आणि तो शुभक्षण जवळ आला बांधवानो, तो शुभक्षणाला जवळ आला बांधवानो. त्या क्षणाचं वर्णन करण्याकरता कदाचित शब्दसृष्टी अपुरी पडेल. तो क्षण म्हणजे सुवर्णाचा, तो क्षण म्हणजे कौस्तुभाचा, तो क्षण म्हणजे स्वातंत्र्याचा, तो क्षण म्हणजे स्वाभिमानाचा, तो क्षण म्हणजे सर्वस्वाचा. अरे त्या क्षणाचं वर्णन करता येणार नाही. अखिल पृथ्वीच्या साम्राज्याचे पाच ग्रह अनुकूल असणारा तो शुभक्षण. आणि त्या शुभक्षणी बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि एक माऊली हसत हसत बाहेर यायला लागली. तिचं नाव होतं गोजाक्का. सगळ्यांनी तिच्या मुखकमलाकडे तोंडाकडे पाहिलं आणि सर्वांनी म्हणून एकच प्रश्न विचारला, अहो गोजाक्का, सांगा ना आपल्या राणी सरकारांना काय झालं? तिने सांगितलं तर काय झालं म्हणून काय विचारता? आता नौबतीवर टिपरा पडू द्या, तोफेच्या भांड्याला बत्ती द्या. आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला, आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला, आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला.
पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र शिवनेरीला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र Maharashtra आला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. आला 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 सुलतानानो, अरे तुमच्या उन्मत्तपणाच्या चिरफाळ्या उडवणारा श्रीकृष्ण शिवनेरी गडावर आला. एकच राजा,
एकच राजा इथे जन्मला, हो एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
देशासाठी प्राण झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर.
हो प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या गाजते
गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो
एकच राजा ते जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती जिजाऊ साहेब की जय, bankat_Swami महाराज की जय, सुदामदेव बाबा की जय, रामहरी बाबा की जय.
नेनगुरला Neknoor तुम्ही म्हणा, मी नाही Neknoor म्हणा. हम बोलेगे तो.